नाशिकच्या सिडकोतील सावतानगर परिसरामध्ये शिवसेना उमेदवार सुधाकर बडगुजर यांचे कार्यकर्ते पैसे वाटत असल्याच्या कारणावरून हिरेंच्या कार्यकर्त्यांनी त्यांना मारहाण केली. मात्र शिवसेनेचे उमेदवार सुधाकर बडगुजर यांच्या कार्यकर्त्यांनी पैसे नसून स्लिप वाटत असल्याचं सांगितलंय. मात्र या दोघांमध्ये एक एक कार्यकर्ते जखमी झाले असून घटनेमध्ये रिव्हॉल्वर देखील काढली होती असं देखील समजतं आहे. या घटनेप्रसंगी भाजपाच्या आमदार पंकजा मुंडे यांची सभा होती, मात्र ती रद्द झाली आणि त्या थेट पोलीस स्टेशनमध्ये आल्या. सदर घटनेमध्ये दोन्ही गटाची एकमेकांवर गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. अंबड पोलीस स्टेशन परिसरामध्ये दोन्ही कार्यकर्ते एकमेकांसमोर आले, मात्र पोलिसांनी दोघांनाही वेळीच ताब्यात घेतल्यानं मोठा अनर्थ टळला, नाहीतर पोलीस स्टेशनवर मोठी घटना घडली असती. आता परिस्थिती नियंत्रणात आहे. मात्र काल पूर्वमध्ये जो प्रकार घडला आज तोच पश्चिममध्ये घडल्यानं या प्रकाराची जास्तीत जास्त चर्चा होते. या प्रकरणी बडगुजर यांच्या पंचवटी अमृतधाममध्ये राहणारे सद्दाम हे कार्यकर्ते जखमी असून हिरे गटाचे प्रदीप चव्हाण जखमी असल्याचं समजतंय. सर्व घटनेचा तपास पोलीस करत असून या घटनेमध्ये बंदूक काढल्या गेल्यामुळे त्याचा देखील तपास केला जातो. याविषयी आमदार सीमा हिरे यांनी देखील प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
आम्ही चाललो होतो, आम्ही जाताना तिथं थांबलो, काही पैसे वाटप होते असं कळालं. तिथं थांबलो असता ते डायरेक्ट तिकडनं आले 15 गाड्या भरून आणि डायरेक्ट सुरू झाले. ते या पश्चिममध्ये मी त्यांना कधीही बघितलेलं नाही आहे आणि ते डायरेक्ट चालू झाले माझ्यावर. मला वस्त्र्यांनी चॉपरने मारलं, गाडीतून बंदुकी काढा, काही मला सुचत नव्हतं. मला लाता बुक्क्यांनी मारलं, माझ्या मित्रपरिवारांनी मला वाचवलं, तर यांनी मला मारून टाकलं असतं. माझी चेनसुद्धा काढली. तो जो तो पठाणी ड्रेस घातला होता त्यांनी माझी चेन पण काढली आणि वरतून तो भद्रकालीचे लोक बुलावरे, भद्रकालीचे लोक बुलावरे, बच्चे बुलावरे असं हिंदीत बोलत होता तो. आणि खूप मारलं मला, खूप म्हणजे खूप मारलं. मी ओळखत नाही त्यांना, माझा राजकारणाशी काही संबंध नाही, मी ओळखत नाही. मी मुकेश भाऊसोबत चाललो होतो आणि त्यांनी येऊन डायरेक्ट सुरुवात झाली, बंदुकी बंदुकी काढा, एक वस्त्रा काहीतरी होतं, एवढा एवढा हात एवढा एवढा होता, त्यांनी डायरेक्ट असं ओढला, पण शर्ट फाटला, मी वाचवला. परत दुसरा हात मारला तर लगेच इथं लागला. मग या मित्रांनी मला माझ्या अंगावर पडलं, मला वाचवलं त्यांनी.
म्हणणं आहे, त्यांनी ते मला सांगितलं, ते योग्यच, त्यांनी जे मला सांगितलं ते आपण जे बोलताय तेच योग्य आहे. परंतु हे फार गंभीर गोष्ट आहे, अशा प्रकारे नाही झालं पाहिजे. जे लोक वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये तडीपार आहेत, मोकामध्ये आहेत, असे लोक जर येऊन इलेक्शनमध्ये हस्तक्षेप करत असतील आणि एक महिला उमेदवार लढत असताना अशा प्रकारे तिच्या कार्यकर्त्यांवर हल्ला करत असेल तर कशी एखादी महिला उभी राहील? तर हे चुकीचं आहे, याचा मी निषेधही करते आणि तात्काळ चौकशी करून कोण संशयित आहेत आणि कोण ज्यांनी केलंय त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी.
पोलिसांकडून आपल्याला काही आश्वासन देण्यात आलेलं आहे?
नाशिक शहरातली ही दुसरी
हो, नक्कीच पोलिसांचं आश्वासन आहे की ते तात्काळ कारवाई करणार.
नाशिक शहरातली ही दुसरी घटना आहे सेम याच पद्धतीनं स्लिप वाटण्याच्या बाबतीत. एकूण स्लिप वाटली जाते, पैसे वाटण्याचे जे प्रकार होत आहेत त्यावर अंकुश ठेवला जात नाही असं दिसून येते. एकूण प्रशासन कमी पडतं निवडणूक.
नाही, मला असं वाटतं ही निवडणुकी मध्ये अशा घटना घडत असतात आणि त्या अत्यंत चुकीच्या आहेत आणि त्याला रोखायला गेले की अशा प्रकारचे एक तर मसल आणि मनी पॉवरच्या जीवावर लोक निवडणूक लढायला जातात आणि ते अत्यंत चुकीचं आहे. आता एक चांगल्या मेरिटचा व्यक्ती, चांगलं काम करणारा व्यक्ती जर काम करत असेल तर अशा पद्धतीने मसल आणि मनी पॉवर परत राजकारणामध्ये परत ॲक्टिव्हेट झाली तर या महाराष्ट्राला हे चांगलं चित्र नाही.
नाही, पण ताई, निवडणूक आयोगाचं जे पथक आहे, भरारी पथक, ते बॅगा तपासण्यामध्ये ते व्यस्त आहे आणि या ठिकाणी अशी घटना होते, काय वाटतं तुम्हाला?
ते मागच्या काही दिवसांपासून फक्त
ते पण त्यांना पण आवाहन करेन की आपण याच्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे, कारण शेवटी आमच्या हेलिकॉप्टरमध्ये बॅगा तपासल्या ठीक आहे, तेही त्यांचं कर्तव्य आणि ते योग्यच आहे, आम्ही त्याला सहकार्यच करतोय. पण कोणी स्वतः जाहीर सभेला आचारसंहितेमध्ये जात असताना ऍक्च्युअली कोणी असं काही बॅग करून पैसे घेऊन जातं असं होत नाही. त्यामुळे जिथे खरंच त्याच्यामुळे लक्ष दुसरीकडे जाऊ नये, नक्कीच तेही तपासलंच पाहिजे. जास्त यंत्रणा घेऊन अशा गोष्टींवर नक्कीच हे करायला पाहिजे.
मागच्या काही दिवसांपासून ते नाशिकच नाही, महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या मतदारसंघात अशा पद्धतीच्या हल्ल्याच्या घटना घडलेल्या आहेत. सुप्रियाताई काल नाशिकमध्ये होते. हे सगळं गृहमंत्र्याचं फेल्युअर आहे अशा पद्धतीचा गंभीर आरोप.
अरे आता आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यावर हल्ला झालाय, त्यांच्या महाविकास आघाडीच्या लोकांनी केलाय, तर ह्याच्यामध्ये आता आचारसंहिता चालू आहे, गृहमंत्र्याचं फेल्युअर असं म्हणणं चुकीचं आहे. नक्की याच्यावर न्याय मिळेल ते मला.
मॅडम, निवडणुकीत हे वाद होत असले तरी सध्या जर बघितली आपण तर मराठा वर्सेस ओबीसी असा वाद आता दिवसेंदिवस विधानसभा निवडणुकांमध्ये वाढताना दिसतो. नाशिकमध्ये पूर्व मतदारसंघात असेल, वेगवेगळ्या काही ठिकाणी वंजारी मराठा असा वाद होतो. तर असं वाटतं जातीचा फॅक्टर का मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दिसतो?
जातीचं फॅक्टर पुढे येतं.
काय आव्हान करणार आहे?
मला वाटतं आमचं जे निवडणूक आहे ती विकासावर आम्ही नेत आहोत. विकासावर निवडणूक लढणं हेच योग्य आहे, हेच आमचे स्वप्न.
Newspolkhol साठी नासिर पठाण, नाशिक.